नमस्कार गृहस्थ, गुंतवणूकदार आणि व्यापारी. तुमच्या संपर्कात आहे System GURU Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही विचारात असलेल्या कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक सखोल अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आम्ही संस्थेचे मुख्य निर्देशक पाहू Elme Communities, टिकर E L M E. हे पुनरावलोकन बारा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचा डेटा वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था ELME Communities उपवर्गातील आहे. अकॉमोडेशन पन्नास कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी आदेशांवरील निर्णयांवर विचार करू. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी उणे पाच पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे एक पूर्णांक नऊ गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आपण पाहू शकता की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीसाठी उणे पाच पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअरच्या विरुद्ध ELME Communities. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे ELME Communities आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त स्टॉक पाहू शकतो. ELME Communities तीन पूर्णांक सात टक्के गतिशीलता दर्शविली. दहा पूर्णांक चार टक्के वजा उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे निश्चितपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल ELME Communities एक डॉलर तेहतीस सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल तीनशे सात डॉलर अब्ज आहे. ELME Communities तिचा हिस्सा शून्य पूर्णांक चार तीन दोन टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल एक डॉलर सात सेंट अब्ज आहे. त्र्याऐंशी डॉलर अब्ज उपवर्गाच्या ताळेबंद भांडवलासह. ELME Communities एक पूर्णांक दोन नऊ दोन टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या व्यापलेल्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. शेअर ELME Communities बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक चार तीन दोन टक्के आहे. ताळेबंद भांडवल एक पूर्णांक दोन नऊ दोन टक्के आहे.
जे स्टॉक मार्केट कॅपिटलायझेशनच्या वाट्यापेक्षा एकशे नव्याण्णव टक्के जास्त आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील वाटा आणि शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज पॉइंट सहा नऊ नऊ अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या पासष्ट पूर्णांक तीन टक्के आहे. कंपनीच्या कर्ज पातळीवर परिणाम सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक शून्य आहे. एकवीस पूर्णांक नऊच्या उपश्रेणीसाठी सरासरी, जे उपश्रेणीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन ते नफा निर्देशक खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे तेरा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर पाच पूर्णांक पाच आहे. उपश्रेणी दोन मधील सरासरी उपवर्गापेक्षा एकशे पंचाहत्तर टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाईच्या विनिमय किमतीच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोनशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे, जे कंपनीच्या किमतीसाठी वाईट आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे पाच पूर्णांक पाच टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी नऊ पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चौदा पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक शून्य चार सहा टक्के आहे, जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा आठशे एकोणचाळीस टक्के कमी आहे आणि हे कंपनीच्या बाजार मूल्यातील विसंगती दर्शवते. ELME Communities बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम पाच हजार दोनशे दोन हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी ते पाचशे छप्पन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या निर्देशकांमधील फरक आठशे पस्तीस पूर्णांक सहा टक्के आहे.
उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा बावन्न पूर्णांक दोन हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी पंचवीस पूर्णांक चार हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक एकशे पाच टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल नऊशे एकोणपन्नास डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये दोनशे चौऱ्याहत्तर हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोनशे सेहेचाळीस टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण दोन पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक नऊ टक्के आहे. हे एक लहान पिळणे जोखीम सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी बत्तीस टक्के पातळी दाखवते ELME Communities. उपवर्गात रसी पातळी चौदा एक्केचाळीस टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी पेपर्सपेक्षा जास्त रेट केले जातात ELME Communities. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे पंधरा डॉलर सहा सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे अठरा डॉलर नव्याण्णव सेंट आहे. वर्तमान किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे सव्वीस टक्के आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणावर आधारित ELME Communities स्टॉक मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर पंधरा डॉलर सात सेंटच्या किमतीवर पडण्यासाठी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल अकिमच्या निर्देशांकावर आधारित होते. नफा घ्या तेरा पूर्णांक आठ एक वर सेट केला आहे.
स्टॉप लॉस सोळा पूर्णांक तीन तीन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर बारा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एस डी एच सी मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.